कारण तेवीस या मैदानातील सुटतोय शेवटचा छप्पन्न आणि पावसाचं वातावरण तयार व्हायला सुरुवात झाली, कारण वातावरणात बदल झालाय. सुटला. भव्य आणि दिव्य असं श्रावणी यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं करंजे पुलकरांचं मैदान आणि या मैदानातील गाडी क्रमांक तेवीस पळतोय. तेवीस मध्ये गाड्या पळतायत, पाच गाड्या आणि पाच गाड्यामध्ये अतिशय सुंदर अशी लढत पाहायला मिळते. इकडे गाडी पळते चिंचपाडाकरांची आणि पड्याल गाडी पळते वळकुंदेवाडीकरांची, दोघांच्यात लढत झाली.
विराट आणि ब्रह्मामध्ये लढत झाली. पड्याल बंटी ड्रायव्हर आणि आड्याल.
वळवा चला, चोवीसच्या बैलगाडी मला गाड्या लावून घ्या. चोवीस वाले आणि पंच आत्ताचा निकाल घ्या.
हा दोन्ही अँगलने दाखवायचा S T C live.
आड्याल न घ्या, पड्याल न घ्या. गाडी क्रमांक तेवीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न मोहनी सेठ मात्र कल्याण चिंचपाडा या गाडीचा.